महाराजांच्या गाथेचं चिंतन या ठिकाणी छोटे माऊली म्हणजे माऊली महाराज कदम जे या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी संयोजक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुकाराम महाराजांच्या गाथे चरित्राचं या ठिकाणी पारायण होणार आहे आणि नंतर 5 ते 6 हरिपाठ होणार आहे आणि 6 ते 8 या ठिकाणी कीर्तन होणार आहे. तर त्या कीर्तनासाठी आम्हाला तरी वाटतं किमान 30 ते 40 हजार भाविक या ठिकाणी उपस्थित होतील. सकाळचा नाश्त्याची सोय सर्वांना आहे, सकाळी 11 वाजता जेवणाची सोय आहे आणि संध्याकाळी पण सर्वांना कीर्तनानंतर महाप्रसादाची व्यवस्था या मंडळातर्फे करण्यात आली.
माऊली म्हटलं की लोकांना फक्त माऊलीच दिसतात, त्याबद्दल काय सांगा?
नाही, तसं नाही. एक सर्वच संत त्याच ताकदीचे आहेत. माऊली किंवा तुकाराम महाराज, एकनाथ महाराज असं आपण कोणालाही कमी जास्त येत नाही. फक्त माऊलींचा सोहळा या मार्गाने जातो किंवा हे माऊलींच्या पालखी तळ आहे इथपर्यंत त्यांची उंची ठीक आहे, पण तुकाराम महाराजांच्याबद्दल एक तेवढाच आदर आणि प्रेम लोकांच्या मनामध्ये आहे.
आपण पाहू शकता हा मंडप असा ऐतिहासिक असा मंडप आहे. तरी 24 तारखेपासून 30 ते 40 हजार वारकरी असतील, टाळकरी असतील, माळकरी असतील, असं हजारो भाविकांचा सामुदायिक इथं कीर्तन असतील, भजन असतील, हे सगळे कार्यक्रम होणार आहे. तर त्याला पुरंदर तालुका असेल, पुणे जिल्हा असेल किंवा वारकरी संप्रदाय असेल, कशा प्रकारे नियोजन करणार आहे?
तसं पाहिलं तर पूर्ण तालुक्यातून आणि सहाही तालुक्यातून या ठिकाणी दररोज संध्याकाळी आमटी आणि भाकरीचं नियोजन आहे वारकऱ्यांच्यासाठी आणि त्या ठिकाणी दररोज 30 ते 35 गावं एका वेळी भाकरीचं नियोजन या ठिकाणी आणणार आहे. त्याच्याबरोबर आमटीच्या प्रसादासाठी सर्वांनी देणगीच्या स्वरूपात मदत करण्याचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी सर्वच स्तरातून सर्वच क्षेत्रातल्या मंडळी, आज राजकीय असो, सामाजिक असो, शैक्षणिक असो, या कृषी क्षेत्रातील सर्वच मंडळींनी या ठिकाणी सहभाग नोंदवला आहे. त्यामुळे उत्स्फूर्त असा सर्वांच्याच मनामध्ये त्याच्याबद्दल प्रतिसाद आणि सेवा करण्याची संधी इथल्या सगळ्या लोकांना.
धन्यवाद. हे होते वारकरी संप्रदायाचे भाविक भक्त. यांच्याकडून असं सांगण्यात येते की 24 तारखेपासून इथं कुठलाही जातीभेद मतभेद दिसणार नाही. हजारो लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये सोहळा पार पाडणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.